आज आपण एका अशा नाटकाविषयी बोलणार आहोत जे लिहिलं गेलं होतं 1855 साली. पण त्याची धग आजही आपल्याला जाणवते. हे नाटक म्हणजे केवळ मनोरंजन नव्हतं, तर समाजाच्या डोळ्यात अंजन घालणारा एक आरसा होता.
अगदी.
आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या तृतीय रत्न या नाटकाच्या खोलात जाणार आहोत.
नक्कीच.
हे मराठीतलं पहिलं सामाजिक नाटक मानलं जातं. पण आज आपण फक्त ते काय आहे हे पाहणार नाही, तर 150 वर्षांपूर्वी लिहिलेल्या या नाटकात अशी काय जादू आहे की ते आजही तितकंच खरं वाटतं.
बरोबर.
आणि हे तृतीय रत्न म्हणजे नेमकं काय? सोनं, हिरा की आणखी काही? चला, शोधायला सुरुवात करूया.
नक्कीच. तृतीय रत्न हे नाटक कमी आणि एक सामाजिक जाहीरनामा जास्त आहे. फुले यांनी त्या काळातल्या सगळ्यात मोठ्या शस्त्राचा म्हणजे रंगभूमीचा वापर केला. आणि गंमत म्हणजे त्यांनी समाजातील अत्यंत गंभीर आणि दुखऱ्या विषयांना एका साध्या सोप्या कौटुंबिक गोष्टीतून लोकांसमोर आणलं. हे त्यांचं धाडसच होतं.
तुम्ही धाडस हा शब्द वापरला, तो महत्वाचा आहे, कारण 1855चा तो काळ.
हो.
तेव्हा समाजात धर्म आणि परंपरेची पकड खूप घट्ट होती. अशा वेळी नेमकं काय घडत होतं की फुलेंना वाटलं की आता हे सगळं थेट नाटकाद्वारेच मांडलं पाहिजे? यामागची आग काय होती?
खूप चांगला मुद्दा आहे हा. यामागे फुलेंचे चार मुख्य हेतू दिसतात, पण ते असे सुटे नाहीत, तर एकमेकात गुंतलेले आहेत. पहिलं म्हणजे लोकांमध्ये रुजलेली अंधश्रद्धा आणि कर्मकांडावर थेट हल्ला करणे. दुसरं, या अंधश्रद्धेचा फायदा घेऊन जे अज्ञानी लोकांचं शोषण करत होते त्यांचं पितळ उघडं पाडणं.
तिसरा?
स्त्रिया आणि बहुजन समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं.
आणि चौथं?
आणि चौथं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे लोकांमध्ये स्वतः विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची सवय लावणं.
यातलं एक वाक्य माझ्या वाचनात आलं होतं आणि ते डोक्यात बसलंय.
कोणतं?
जिथे अज्ञान आहे तिथे देव नाही तर शोषक जन्माला येतो. म्हणजे त्यांच्या मते सगळ्या समस्यांचं मूळ हे अज्ञान होतं.
अगदी बरोबर. त्यांच्यासाठी अज्ञान म्हणजे अंधार होता आणि शिक्षण म्हणजे प्रकाश. त्यांचं म्हणणं होतं की देव दगडात नाही तर माणसात आहे. पण अज्ञानी माणसाला हे कळत नाही आणि मग कुणीतरी मध्यस्थ येऊन देवाच्या नावावर आपलं दुकान चालवतो.
आणि हे दुकान बंद करायचं होतं त्यांना.
बरोबर. हे दुकान बंद करायचं असेल तर ज्ञानाचा प्रकाश पोचवणं गरजेचं होतं. हीच ती आग होती.
आणि हे इतके मोठे विचार त्यांनी एका साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या गोष्टीतून मांडले. मला हे खूप आकर्षक वाटतं.
हो.
त्यांनी कुणा राजा महाराजांची किंवा ऐतिहासिक पात्रांची गोष्ट का नाही निवडली? एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून हा संदेश का दिला?
कारण त्यांना हा संदेश सामान्य माणसापर्यंत पोचवायचा होता. गोष्ट जर त्यांच्यासारख्याच माणसाची असेल तर ती जास्त भिडते. या नाटकात दामाजी नावाचा एक शेतकरी आहे आणि त्याची पत्नी सावित्री.
त्यांचा मुलगा आजारी पडतो. आता इथेच खरी गंमत सुरू होते.
एक मिनिट, म्हणजे मुलगा आजारी पडल्यावर ते डॉक्टर किंवा वैद्याकडे जाण्याऐवजी देवाकडे नवस बोलतात?
हो.
अरे देवा, ही गोष्ट तर आजही आपल्याला कितीतरी ठिकाणी दिसते.
बरोबर. हीच तर या नाटकाची ताकद आहे. ते आजही आपल्याला आपलंच वाटतं. तर दामाजी आणि सावित्री नवस बोलतात आणि याचाच फायदा एक ब्राह्मण पुरोहित घेतो. तो त्यांना वेगवेगळ्या पूजा, विधी, कर्मकांड करायला सांगतो.
आणि त्यात मग?
त्यात दामाजीचे पैसे, वेळ सगळं वाया जातं, पण मुलाच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नाही. तो पुरता नागावला जातो.
आणि मग या जाळ्यातून ते बाहेर कसे पडतात? त्यांना ते तृतीय रत्न कसं मिळतं?
कथानकाच्या शेवटी एक ख्रिश्चन पाद्री, जो इथे गुरु किंवा शिक्षकाच्या भूमिकेत आहे, तो येतो. तो त्यांना समजावून सांगतो की आजारपणावर उपाय हा वैद्यकीय असतो, पूजा अर्चा नाही. तो त्यांना विवेक आणि तर्क वापरायला शिकवतो.
आणि मग?
तेव्हा सावित्रीला कळतं की खरा देव दगडात नाही, तर शिक्षण, विवेक आणि सत्यात आहे.
हेच ते तृतीय रत्न.
अगदी. हेच ते तृतीय रत्न.
वा, म्हणजे तृतीय रत्न ही काही सोनं, चांदी किंवा हिऱ्यासारखी भौतिक गोष्ट नाही, तर एक वैचारिक क्रांती आहे.
हो.
ज्ञान, सत्य आणि विवेक.
हो.
ही कल्पनाच किती सुंदर आहे. यातील पात्र म्हणजे फक्त पात्र नाहीत, तर प्रतीकं आहेत, बरोबर?
अगदी. दामाजी हा त्या काळातल्या अंधश्रद्ध, अज्ञानी बहुजन समाजाचं प्रतीक आहे. पुरोहित हा शोषक व्यवस्थेचं प्रतीक आहे आणि शिक्षक किंवा पाद्री हे ज्ञानाचं, नव्या विचारांचं प्रतीक आहे. पण यातलं सगळ्यात महत्वाचं पात्र म्हणजे सावित्री.
हो, सावित्रीच्या भूमिकेबद्दल मलाही उत्सुकता आहे. तिचं पात्र महत्वाचं का वाटतं?
कारण सावित्रीचं पात्र बदलतं. सुरुवातीला ती नवऱ्याच्या मागे चालणारी, परंपरेला मानणारी एक सामान्य स्त्री आहे.
ठीक आहे.
पण जेव्हा तिला ज्ञान मिळतं, तेव्हा ती प्रश्न विचारायला लागते. ती पुरोहिताला थेट आव्हान देते.
अरे वा!
एका अर्थाने मराठी रंगभूमीवरची ही पहिली सशक्त विचार करणारी स्त्रीवादी प्रतिमा असू शकते. ती केवळ बळी नाही, तर ज्ञानामुळे बदलणारी एक नायिका आहे.
हे खूपच विलक्षण आहे. म्हणजे एकाच नाटकात त्यांनी अंधश्रद्धा, शोषण, शिक्षण आणि स्त्री सक्षमीकरण हे सगळे मुद्दे एकत्र आणले.
हो.
पण हे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषेचं आव्हान खूप मोठं असणार, कारण तेव्हा बहुतांश समाज निरक्षर होता.
आणि इथेच फुले यांची प्रतिभा दिसते. त्यांना माहीत होतं की जर विचार लोकांपर्यंत पोचवायचे असतील, तर त्यांच्या भाषेत बोलायला हवं. म्हणून त्यांनी संस्कृत प्रचूर, विद्वत्तापूर्ण भाषा पूर्णपणे टाळली. त्यांनी सोपी, सरळ बोली मराठी वापरली.
त्यांच्या संवादामध्ये जबरदस्त व्यंग्य आणि विनोद आहे.
एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे ते व्यंग्य कसं काम करतं?
हो, जेव्हा पुरोहित दामाजीला फसवतो तेव्हा त्याचे संवाद वरवर खूप गोड, काळजीवाहू असतात.
अच्छा.
अरे रे, देवाचा कोप झाला वाटतं तुझ्यावर, पण काळजी करू नकोस, मी आहे ना, अशा थाटात तो बोलतो. पण त्यातून त्याचा स्वार्थ प्रेक्षकांना स्पष्ट दिसतो.
म्हणजे लोकांना ते कळायचं.
हो, हे व्यंग्य लोकांना थेट भिडायचं. त्यामुळे नाटक मनोरंजकही व्हायचं आणि संदेशही पोचायचा. आणि बोली भाषेचा वापर करणं हे स्वतःचं एक मोठं राजकीय विधान होतं.
म्हणजे कसं?
ती प्रस्थापित विद्वत्तेला दिलेली एक चपराक होती.
वा, म्हणजे माध्यम हेच संदेश होता, ही मांडळीच क्रांतिकारी होती. पण याचा परिणाम काय झाला? म्हणजे समाजाने हे नाटक कसं स्वीकारलं? मला वाटते की या नाटकामुळे एक मोठं वादळ उठलं असेल. ह्याला विरोध झाला की याचं स्वागत झालं?
हा खूप महत्वाचा आणि थोडा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. खरं तर ह्या नाटकाच्या सार्वजनिक प्रयोगांबद्दल फारशी ठोस माहिती उपलब्ध नाही.
अच्छा.
हो, काही अभ्यासकांच्या मतानुसार हे नाटक त्या काळासाठी इतकं जास्त क्रांतिकारक होतं की ते मोठ्या प्रमाणात सार्वजनिकरित्या सादरच होऊ शकलं नाही.
म्हणजे ते फक्त वाचलं गेलं?
ते कदाचित सत्यशोधक समाजाच्या अंतर्गत बैठकांमध्ये किंवा छोट्या गटांमध्ये वाचलं गेलं असेल, सादर झालं असेल.
अच्छा, म्हणजे हे इतकं स्फोटक होतं की लोकांना ते उघडपणे सादर करायची भीती वाटली असेल?
असू शकतं, कारण हे नाटक थेट धर्मव्यवस्थेच्या मुळावर घाव घालत होतं. त्यामुळे याला प्रचंड विरोध झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण मग त्याचा प्रभाव?
नाही, याचा अर्थ त्याचा प्रभाव झाला नाही असं नाही. त्याचा प्रभाव एका वेगळ्या पातळीवर झाला. त्याने एका नव्या विचाराची पेरणी केली. शेतकरी आणि बहुजन वर्गात हा विचार पोचला की आपल्या गरिबीचं आणि दुःखाचं कारण देव किंवा नशीब नाही, तर ही माणसानीच माणसासाठी तयार केलेली व्यवस्था आहे.
म्हणजे शिक्षणाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचलं.
अगदी. हा वैचारिक प्रभाव खूप मोठा होता.
हे अविश्वसनीय आहे. 150 वर्षांपूर्वी लिहिलेलं एक नाटक जे कदाचित त्या काळातल्या समाजासाठी पचवायलाही जड गेलं असेल, ते आजच्या काळात इतकं महत्त्वाचं का वाटतं? आज तर आपल्याकडे माहितीचा महापूर आहे, गुगल आहे. मग आज या नाटकाची गरज काय?
मला वाटतं आज या नाटकाची गरज पूर्वीपेक्षा जास्त आहे. कारण तुम्ही म्हणालात तसं आज माहितीचं महापूर आहे, पण तृतीय रत्न म्हणजे माहिती नाही.
मग काय आहे?
तृतीय रत्न म्हणजे विवेक, म्हणजे माहिती आणि चुकीची माहिती यातला फरक ओळखण्याची क्षमता.
बरोबर. म्हणजे आज शोषणाचं स्वरूप बदललं आहे. पूर्वी अज्ञानाचा फायदा घेतला जायचा, आज चुकीच्या माहितीचा.
किंवा अर्धवट ज्ञानाचा फायदा घेतला जातो. अगदी बरोबर.
हो.
आजही बघा, गंभीर आजारांवर वैज्ञानिक उपचार घेण्याऐवजी लोक व्हॉट्सॲपवर आलेले उपाय करून बघतात किंवा भोंदूबाबांच्या नादी लागतात.
हे तर दिसतंच सर्रास.
धर्माच्या आणि श्रद्धेच्या नावाखाली आजही आर्थिक आणि मानसिक शोषण होताना दिसतं.
शोषक बदलले, शोषणाची पद्धत बदलली, पण मूळ समस्या तीच आहे, विवेकाचा अभाव.
म्हणजे लढाई माहिती मिळवण्यापासून मिळालेल्या माहितीची सत्यता पडताळण्याकडे सरकली आहे.
हो, आणि तृतीय रत्न आपल्याला हेच शिकवतं, डोळे झाकून कशावरही विश्वास ठेवू नका.
प्रश्न विचारा.
प्रश्न विचारा, तर्क लावा, सत्य शोधा. हीच सत्यशोधक वृत्ती आहे. त्यामुळे जरी हे नाटक 1855 साली लिहिलं गेलं असलं तरी ते 21व्या शतकासाठीचं युजर मॅन्युअल आहे.
अरे वा.
ते आपल्याला डिजिटल युगात कसं जगायचं हे शिकवतं.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, तृतीय रत्न हे फक्त एक ऐतिहासिक नाटक नाही, तर तो एक जिवंत विचार आहे, एक दीपस्तंभ आहे. महात्मा फुले यांनी समाजाला सांगितलं की खरं रत्न सोनं, चांदी किंवा देवळातल्या मूर्तींमध्ये नाही, तर आपल्या डोक्यात असलेल्या ज्ञान, सत्य आणि विवेक बुद्धीमध्ये आहे.
आणि त्यांनी समाजाला सर्वात मोठी ताकद दिली, प्रश्न विचारण्याची ताकद.
हो.
हे नाटक आपल्याला सतत आठवण करून देतं की कोणत्याही गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवण्यापेक्षा त्यावर विचार करणं, त्याची चिकित्सा करणं आणि सत्य शोधण्याचा प्रयत्न करणं किती महत्वाचं आहे.
बरोबर.
हीच गोष्ट समाजाला पुढे घेऊन जाते.
आणि जाता जाता एक विचार, फुले यांनी त्या काळातल्या अज्ञानाचा फायदा घेणाऱ्या पुरोहितांवर टीका केली.
हो.
आजच्या या डिजिटल युगात जिथे चुकीची माहिती, द्वेष आणि अफवा वाऱ्याच्या वेगाने पसरतात, तिथे आपले आधुनिक पुरोहित कोण असू शकतात आणि त्यांच्या शोषणापासून वाचण्यासाठी आजचं तृतीय रत्न काय असेल?